मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 4 ते 5 तासात रंगून निघाली शाळा. आरमोरी तालुक्यातील पालोराच्या शाळेचे प्रेरणादायी उदाहरण. दिनांक 19 जून 2025ला आरमोरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पालोरा येथे एक आगळा वेगळा उपक्रम पार पडला. अवघ्या 4 ते 5 तासात संपूर्ण शाळेची रंगरंगोटी करण्यात आली आणि हे शक्य झाले आरमोरी येथील सर्व पेंटर बांधवाच्या सहकार्याने. आणि या उपक्रमामागे होते इंडिगो पेंट सेवा उत्सव उपक्रमाअंतर्गत इंडिगो पेंटचे ऑथराइज्ड डीलर श्री साई आशीर्वाद पाईपचे मिलिंद रामटेके. त्यांनी पुढाकार घेऊन शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रकाश हलामे सर यांच्यासोबत चर्चा करून संपूर्ण नियोजन केले आणि शाळेला नवे रूप देण्याचे स्वप्न त्यांनी प्रत्यक्षात उतरवले. आणि 4 ते 5 तासात संपूर्ण शाळेच्या रंगरंगोटीचा अद्भुत अविस्मरणीय विक्रम घडला. हा एक विक्रमच म्हणावा लागेल, कारण ही केवळ रंगकामाची घटना नव्हती, ही होती एक एकतेची, सेवाभावाची आणि समाजहितासाठी एकत्र उभे राहण्याची प्रेरणादायक कथा. या विक्रमामागे होते आरमोरी तालुक्यातील सर्व पेंटर बांधवाचे अमूल्य योगदान. एकही मोबदला न घेता फक्त मनात एकच हेतू, शाळेला सुंदर करायचं. आणि या कार्याचे संपूर्ण श्रेय आरमोरी तालुक्यातील सर्व पेंटर बांधवांना जाते, ज्यांनी आपली कला, कौशल्य आणि वेळ झोकून देत शिक्षण मंदिराच्या भिंती रंगवल्या. आणि या यशस्वी उपक्रमामागे प्रेरणा दिली श्री साई आशीर्वाद पाईपचे मिलिंद रामटेके, शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश हलामे आणि इंडिगो पेंटचे अधिकारी व स्थानिक नागरिक. शाळा ही फक्त भिंतीची रचना नसते, ती असते स्वप्नांची शिदोरी. आणि जेव्हा त्या भिंतींना रंग मिळतो तेव्हा फक्त रंगच चढत नाही, तर चढतो एक नवीन आत्मविश्वास, एक नवीन उमेद. बघा मित्रांनो, अवघ्या 4 ते 5 तासात आरमोरी तालुक्यातील सर्व पेंटर बांधवाच्या जिद्दीने, एकतेने आणि सेवाभावाने शाळेचं रूपच पालटून टाकलं. आता बघा, ती शाळा पण पूर्णपणे बदललेली, रंगीबेरंगी भिंती, उत्साही वातावरण आणि प्रत्येक कोपऱ्यातून डोकावणारा नव्या सुरुवातीचा आनंद. ही केवळ रंगरंगोटी नव्हती, ही होती भविष्यास रंग देणारी कलाकृती. आणि या अद्भुत कार्याचे संपूर्ण श्रेय जाते आपल्या आरमोरी तालुक्यातील सर्व पेंटर बांधव.
तसेच इंडिगो पेंटचे सर्व अधिकारी व श्री साई आशीर्वाद पाईपचे मिलिंद रामटेके यांचे मोलाचे सहकार्य या ठिकाणी लाभले. या सुंदर कार्याची सांगता झाली एका सन्मानाने. इंडिगो पेंट्सतर्फे सर्व पेंटर बांधवांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या कष्टाचे, सेवाभावाचे जाहीर कौतुक झाले. याच कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. त्यांना सुद्धा बक्षिसांनी गौरवण्यात आले होते. या कार्यक्रमाला आरमोरी पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी माननीय दीपकजी देवतळे साहेब तसेच येथील शिक्षण विस्तार अधिकारी श्री राजेशजी वटपल्लीवार उपस्थित होते. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रकाश हलामी सर, सिडा मॅडम, इंडिगो पेंटचे महाराष्ट्र प्रभारी अभय मांडवगोडे, एरिया सेल्स मॅनेजर जितेंद्र विरुळकर, मिलिंद रामटेके, नवीन मोरे, अंकुश गलफट, निकेश सोमकर व गावातील नागरिक उपस्थित होते. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.